श्रोते हो, 8 वाजतायत. ऐकूया काही क्षणात ऐकूया ठळक बातम्या.
विविधभारती पुणे, ठळक बातम्या. प्लास्टर ऑफ पॅरिसपासून निर्मित गणेश मूर्तींच्या विसर्जनासंदर्भात न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार राज्य शासनानं राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोगाकडून अहवाल मागवला होता. आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांनी सादर केलेल्या या अहवालात काही शिफारसी करण्यात आल्या होत्या. खोल समुद्रात मोठ्या मूर्तींचं विसर्जन करण्यासंदर्भात अभ्यास करणं आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनासंदर्भात प्रथा परंपरांचा मान राखत पर्यावरणाच्या दीर्घकालीन उपाययोजनांचा समावेश असलेलं धोरण तयार करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पर्यावरणपूरक सण साजरे करण्यासंदर्भात एका बैठकीत दिले. श्री क्षेत्र भीमाशंकर विकास आराखड्याची अंमलबजावणी तातडीनं सुरू करून कुंभमेळ्याच्या आधी या क्षेत्राचा दर्जेदार विकास करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिले. 288 कोटी रुपयांच्या श्री क्षेत्र भीमाशंकर विकास आराखड्याला मान्यता देण्यात आली आहे. कोल्हापूर चित्रनगरीमध्ये गेल्या 3 वर्षात झालेल्या विविध विकास कामांमध्ये रेल्वे स्थानक, नवीन वाडा, चाळ, मंदिर, अंतर्गत रस्ते, 2 वसतिगृह इत्यादी कामांचा समावेश आहे. या कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण आज होत आहे. चित्रनगरीमध्ये सुसज्ज पोस्ट प्रोडक्शन स्टुडिओचं भूमिपूजनही आज होणार आहे. भविष्यासाठी कौशल्य, भारताच्या कर्मचारी वर्गाचं रूपांतरण या अहवालाचं अनावरण कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री जयंत चौधरी यांनी काल केलं. देशातील कौशल्यांचं तपशीलवार परीक्षण यामध्ये आहे. शैक्षणिक प्रगती, व्यवसायाचं वितरण, तांत्रिक आणि व्यावसायिक प्रशिक्षणाची प्राप्ती आणि कामगारांच्या प्रशिक्षणावर केंद्रित हा अहवाल आहे. खेलो इंडिया युवा स्पर्धेनंतर राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेतही सर्वसाधारण विजेतेपदाचा करंडक महाराष्ट्रानं पटकावला. दिल्ली, हरियाणा या बलाढ्य संघांना मागं टाकून महाराष्ट्रानं सलग दुसऱ्या वर्षी विजेतेपदाला गवसणी घातली. स्पर्धेत महाराष्ट्राचे 2500हून अधिक क्रीडापटू सहभागी झाले होते. पुणे आणि परिसरात आज आकाश ढगाळ राहून पावसाच्या हलक्या सरी अपेक्षित आहेत. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9:58.
श्रोते हो, आपण ट्यून केलंय पुणे विविध भारती 101 FM. 8 वाजून.